नमस्कार, महाराष्ट्र वाणीमध्ये आपले स्वागत आहे. Endless foundation तर्फे 4 ऑक्टोबर रोजी भव्य रोजगार मेळाव्याचे आयोजन करण्यात आले आहे. हा मेळावा 10वीपासून ते उच्च शिक्षितपर्यंत सर्वांना रोजगार उपलब्ध करून देण्यात येणार आहेत. या रोजगार मेळाव्याचे आयोजन Endless foundation तर्फे करण्यात आले आहे. या संधीचा सर्व उच्च शिक्षित किंवा 10वी पास, 12वी पास या सर्वांनी घ्यावा, असे आवाहन Endless foundation चे उपाध्यक्ष जाकीर पटेल यांनी केले आहे. धन्यवाद.
क्या है यार, मिले नहीं मेरे को, बोले तक नहीं, ऐसा भाग रहे हैं तो काम आ रहे तो और हमारे कोई बोल नहीं। हाँ, तो यहीं से ना, वो सभी जाते थे ना, हमको नहीं।
तर्फे पूर्ण मराठवाड्यासाठी 4 ऑक्टोबर 2025ला सकाळी 10 ते संध्याकाळी 5 वाजेपर्यंत MIT college, Beed bypass या ठिकाणी एक जॉब फेअर मेळा आयोजित करण्यात आलेला आहे. सर्व सुशिक्षित बेरोजगार तरुण आणि तरुणींना मी या मीडियाच्या माध्यमातून आवाहन करतो की याचा जास्तीत जास्त फायदा घेऊन जास्तीत जास्त रोजगार मिळवण्याचा प्रयत्न करावा.
किती कंपन्यांचा सहभाग असणार?
आमच्याकडे आता 100+ कंपनी या मेळाव्यामध्ये येणार आहे.
सर, एंडलेस कंपनीच्या याची फॉर्म कधी स्थापना झाली आणि आतापर्यंत कोणत्या सेक्टरमध्ये काम केलंय?
Endless helping foundation ची स्थापना ही मार्च महिन्यामध्ये झालेली आहे आणि सर्वात जास्त आतापर्यंत आमचा शिक्षण आणि आरोग्य या दोन सेक्टरवर जास्तीत जास्त काम झालेलं आहे. तिसरा सेक्टर आमचा रोजगारचा आहे. तर ह्या 4 तारखेला, येणाऱ्या 4 ऑक्टोबरला याच्यामधून 2500 बेरोजगार तरुणांना जॉब देण्याचा आमचा प्रयत्न आहे.
याच्यापूर्वी केव्हा जॉब फेअर झाला होता तुमचा आणि त्याच्यातून किती मुलांना रोजगार?
Endless helping foundation चा हा पहिलाच रोजगार मेळावा आहे.
आतापर्यंत किती नोंदणी झाली?
आतापर्यंत आमच्याकडे 1200 ते 1500 नोंदणी झालेली आहेत.
काय आव्हान?
काय सांगतो बेरोजगार लोकांना?
ही एक रोजगाराची मोठी संधी एंडलेस हेल्पिंग फाउंडेशनने आपल्याला उपलब्ध करून देण्यात आलेली आहे आणि या सोशल मीडियाच्या माध्यमातून मी आपल्याला आव्हान करतोय की सध्या बेरोजगारी आपल्याकडे वाढत आहेत आणि केंद्र शासनाच्या याच्यावर जास्तीत जास्त भर आहे की स्वतः आपण रोजगार एम्प्लॉयमेंट ऑफिस असेल किंवा आमचे जशी सामाजिक संस्था असेल किंवा फाउंडेशन असेल, याच्यामार्फत जास्तीत जास्त लोकांना रोजगार कसं देता येईल याचा आम्ही प्रयत्न करत आहोत आणि जास्तीत जास्त लोकांना आम्ही रोजगार देण्याचा प्रयत्न या माध्यमातून करत आहोत.
आपलं नाव?
सर, एक प्रश्न असा होता तर याच्यापूर्वी जॉब फेअर जे झाले घेतलेत लोकांनी, तर त्याच्यामध्ये कंपनीवाले असे हे करतात का अप्रेंटिसशिप झाल्यानंतर त्यांना काढून टाकतात? तर तुम्ही याचा फीडबॅक घेणार आहे का, मुलं काय करतात, त्या कंपनीत आहे का नाही सध्या?
एंडलेस हेल्पिंग फाउंडेशनचा हा आमचा एक फार मोठा उद्देश आहे की आम्ही समाजामध्ये जे काम करतोय, तर हे फार आम्ही एक लॉंग ड्युरेशनसाठी काम करण्याचा आमचा मानस आहे. याच्यामध्ये जे डाटा आमच्याकडे येईल, जे कंपनीची रिक्वायरमेंट आमच्याकडे येईल, त्या हिशोबाने आम्ही याच्यानंतर याचा पूर्ण फीडबॅक घेणार आहे. आम्ही स्वतः त्या कंपनीला कॉन्टॅक्ट करणार आहे आणि परत जे हे जॉब फेअरला एखादा चुकून एखादा उमेदवार येऊ शकला नाही, त्यांनी जर आमच्या एंडलेस हेल्पिंग फाउंडेशनला अप्लिकेशन केलं किंवा अर्ज केला, अशा वेळेस त्या सर्व कंपन्यांचा डाटा आमच्याकडे असेल. आम्ही त्या कंपनीला कॉन्टॅक्ट करून त्या मुलाला त्या ठिकाणी रोजगार देण्याचा निश्चित प्रयत्न करू.
आपलं नाव सांगा.
मी Zakir Isaq Patel, Vice President, Endless Helping Foundation.
C Hakim Patel.
Director, Endless Helping.
Director, Endless Helping Foundation.
Farooq Patel, Director, Endless Foundation.